चला तर आज काल झालेले आपण मुंबई विभागाचं चालक पेपरचं विश्लेषण करूया. ठीक आहे, चला आता इथे बघा काय दिलंय, खालीलपैकी पूर्ण वर्ग संख्या कुठली. आता मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की पूर्ण वर्ग संख्या कशी काढायची असते, तर आपण त्याच्यासाठी 4 टेस्ट करतो. ठीक आहे, 4 टेस्ट. तर बघूया कुठल्या कुठल्या टेस्ट आहेत. तर पहिल्या टेस्टमध्ये काय असते, जर संख्येच्या एकक स्थानी 0, 1, 4, 5, 6 आणि 9 ह्या जर संख्या असतील तर ती पूर्ण संख्या असू शकते. पण 2, 3, 7 आणि 8 ह्या जर संख्या असतील तर ती 100% पूर्ण संख्या नाही. आता इथे बघा ऑप्शनमध्ये आपल्या, तर 2 कुठे आहे, 2 तर 2 इथे आहे, 8 कुठे आहे तर 8 इथे आहे आणि 3 कुठे आहे तर इथे आहे. म्हणजे ह्या संख्या आहेत, याचा अर्थ ह्या पूर्ण संख्या नाहीत. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे तर बी. पण आपण पुढच्या 3 टेस्ट सुद्धा बघूया, कारण पुढे जर आपल्याला असाच प्रश्न आला आणि त्याच्यामध्ये आपल्या पहिल्या टेस्टमध्ये जर आपल्याला ते उत्तर नाही भेटलं तर मग आपल्याला पुढच्या टेस्ट करण्यासाठी. ठीक आहे, तर बघूया दुसरी टेस्ट काय असते. तर दुसऱ्या टेस्टमध्ये आपण संख्येचे डिजिट सम करतो. काय करतो तर डिजिट सम. तर डिजिट सम म्हणजे काय, तर आपण त्या अंकांची बेरीज करतो. ठीक आहे, आणि जर त्या अंकांची बेरीज 0, 1, 4, 7 आणि 9 आली तर ती पूर्ण संख्या असू शकते. ठीक आहे, आता पुढची टेस्ट बघूया. ठीक आहे, तर पुढच्या टेस्टमध्ये काय असते तर संख्येचं दशक स्थान बघायचं असते, म्हणजे एकक स्थान पण बघायचं असते आणि दशक स्थान पण बघायचं असते. ठीक आहे, जर एकक स्थानी 1, 4 आणि 9 ह्या जर संख्या असतील तर त्याच्या दशक स्थानी नेहमी समसंख्या असते. काय असते तर समसंख्या असते. ठीक आहे, आणि 5 असेल तर मग त्याच्या दशकस्थानी काय असते तर 2च असते नेहमी. ठीक आहे, म्हणजे बघा 5चा वर्ग काय असतो तर 25, म्हणजे काय ते दशकस्थानी तर 2 येतो. ठीक आहे, आणि 6 असेल तर नेहमी काय असते तर विषम संख्याच असते. ठीक आहे, बघा 6चा वर्ग काय असतो 36, याचा अर्थ दशकस्थानी काय आहे तर 3 आहे. असं तुम्ही कुठलाही वर्ग घ्या, ज्याच्या एकक स्थानी 6 आहे त्याच्या दशकस्थानी विषम संख्या असणार. ठीक आहे, आणि पुढचा 0 घेऊया. 0 जर असेल तर नेहमी 0 हे जोडीमध्ये असतात शेवटी. ठीक आहे, अंकाच्या शेवटी 0 हे जोडीमध्ये असतात. आता चौथी बघूया. ठीक आहे, आता जर तुम्ही दिलेल्या संख्येला 4ने भाग दिला तर जर ती पूर्ण संख्या असेल तर त्याची बाकी नेहमी 0 किंवा काय राहते तर 1 राहते. ठीक आहे, आणि 8ने भाग दिला 8ने तर त्याची बाकी काय राहते 0, 1 किंवा 4 राहते. ठीक आहे, तर समजलं तुम्हाला ह्या चारही चार टेस्ट का करायच्या. आता पहिली तुम्ही टेस्ट केली, जर तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्हाला उत्तर भेटलं नाही किंवा 2 उत्तर तुम्हाला भेटत असतील, 2 भेटत नसतील, तर मग हे पुढे जायचं, मग डिजिट सम करायची. ठीक आहे, त्यांच्या अंकांची बेरीज, म्हणजे बघा इथे अंकांची बेरीज करूया, 3 ने 2 5, 5 ने 4 9, बघा 9 आहे इथे, म्हणजे काय तर ह्या अंक पूर्ण संख्या असू शकते. ठीक आहे, आणि तरी सुद्धा 2 ऑप्शन अजून राहत असतील तर मग परची तिसरी टेस्ट करायची. ठीक आहे, म्हणजे ह्या जर संख्या असतील तर त्यांच्या दशकस्थानची संख्या चेक करायच्या, आणि तरी पण भेटत नसेल तर मग चौथ्या स्टेपकडे जायचं. ठीक आहे, समजली कशी शोधायची पूर्ण वर्ग संख्या? तर चला पुढे.
आता इथे बघा काय दिलंय, एका लंबकाच्या घड्याळात दर तासाला तासाच्या संख्येप्रमाणे व दर अर्ध्या तासाच्या तासाला एक याप्रमाणे टोले वाजतात. तर दुपारी 2:15 वाजेपासून त्याच दिवशी रात्री 10:15 पर्यंत एकूण किती टोले वाजतील? म्हणजे त्यांनी काय सांगितलं आहे तर तास म्हणजे समजा 3 वाजले असतील तर 3 टोले पडणार, 4 वाजले असतील तर 4 टोले पडणार, पण अर्ध्या तासाने किती टोले पडणार तर 1 टोला पडणार असं सांगितलं. ठीक आहे, म्हणजे त्यांनी आपल्याला किती वाजेपर्यंत सांगितलं, 10:15 वाजेपर्यंत. कधीपासून? ते 2:15 पासून. ठीक आहे, आता दुपारी 2:15 वाजेपासून ते रात्री 10:15 वाजेपर्यंत टोटल किती तास असतात तर 8 तास असतात, बरोबर आहे. आता त्याच्यामध्ये अर्धा तास किती, तर अर्धा तास पण 8च असणार, कारण अर्धा तासालाच ती बेल वाजते. म्हणजे किती वेळा वाजणार अर्धा तासावरील बेल, तर 8 वेळा वाजणार. ठीक आहे, आता आपण 1 तासावाले काढूया. आता त्याने काय सांगितलं आहे तर ती 1 तासावाली आहे ती दर तासाला तासाच्या संख्येप्रमाणे वाजते, बरोबर आहे. आता आपलं 2:15 नंतर पहिला काय वाजतो तर 3 वाजतो, म्हणजे 3 वेळा ती बेल वाजणार. अशी ती किती वेळ परत 4 वाजता 4 वेळा वाजणार, म्हणजे ती अशी कितीपर्यंत वाजत राहणार तर 10 वाजेपर्यंत तशी वाजणार. ठीक आहे, म्हणजेच काय तर हे काय झालं नैसर्गिक संख्या, म्हणजे 3 ते 10 पर्यंतच्या नैसर्गिक संख्येची आपल्याला बेरीज करायची आहे. तर कशी करतात नैसर्गिक संख्येची बेरीज, तर बेरीज बरोबर काय असते तर n/2 असतो आणि कंसामध्ये पहिली संख्या अधिक दुसरी संख्या. ठीक आहे, आता इथे n किती आहेत तर टोटल 8 तास आहेत ना आपले, म्हणजे n बरोबर काय तर 8 छेद 2 आणि पहिली संख्या कुठली आहे किंवा पहिला तास कुठला आहे तर 3 आहे आणि शेवटचा कुठला तर 10 अधिक 10 म्हणजे बेचोक 8 आणि मध्ये काय होणार 10 अधिक 3 13, म्हणजे 13 गुणिले 4 किती तर 52. म्हणजे याचा अर्थ ती किती वेळा वाजणार एका तासाला तर 52 वेळा वाजणार, एक एका तासाची जी वाजते ती. ठीक आहे, आणि ही किती आहे अर्धा तासाची 8 वेळा, तर ही त्याच्यामध्ये अधिक करा म्हणजे किती होणार तर 60 होणार. ह्याचा अर्थ ती किती वेळा वाजणार टोले टोटल तर 60 वेळा वाजणार. समजलं? चला पुढे. आता इथे काय त्यांनी सांगितलं, दोन वर्तुळांच्या त्रिज्यांचे गुणोत्तर 3:4 आहे तर त्यांच्या परिघाचे गुणोत्तर किती? आता त्रिज्या म्हणजे काय तर आर असते, आर किती दिलाय त्यांनी तर 3:4 सांगितलंय. ठीक आहे, म्हणजे R1 म्हणजे पहिलं वर्तुळ आणि R2 म्हणजे दुसरं वर्तुळ. ठीक आहे, आता वर्तुळाचा परिघ काय असतो, परिघ तर परिघ असतो 2 पाय आर. ठीक आहे ना, पहिले ह्याचा 2 पाय R1 घेऊया आणि दुसरीचा 2 पाय R2 घेऊया, म्हणजे ह्यांचं पण गुणोत्तर काय येणार तर हे 2 पाय 2 पाय जाणार, म्हणजे ह्यांचं पण गुणोत्तर सेमच येणार. ठीक आहे, याचा अर्थ काय तर जे आपल्याला गुणोत्तर दिलं आहे तेच गुणोत्तर असणार. ठीक आहे, वर्तुळाच्या परिघाचं सुद्धा. समजलं? चला पुढे. आता इथे काय विचारलं आहे, क्रमगत 1 ते 10 संख्यांच्या घनाची बेरीज किती? आता काय असते सूत्र घनांच्या बेरीजीचं 1 ते n पर्यंतच्या, तर n, n अधिक 1 कंस पूर्ण छेद 2 आणि ह्या पूर्ण कंसाचा वर्ग. ठीक आहे, समजलं? तर इथे n किती आहे तर 10 आहे, म्हणजे काय करायचं 10 आणि 10 अधिक 1 किती तर 11 छेद 2 आणि ह्याचा वर्ग काय होणार बेपंचन 10, अकरी पाची 55, म्हणजे 55चा वर्ग. 55चा वर्ग कसा काढतात, 5 असेल शेवटला तर तर ह्याचा वर्ग घ्यायचा म्हणजे किती तर 25, आणि ह्याच्या पुढची संख्या काय आहे तर 5, ह्याच्या पुढची संख्या कुठली तर 6, आणि ह्यांचा गुणाकार घ्यायचा 5 6 30 म्हणजे किती होणार तर 30 25 उत्तर होणार. ठीक आहे, समजलं? चला पुढे. आता इथे काय सांगितलं बघा, एका गावाची लोकसंख्या 5000 आहे, ती दरवर्षी 10% वाढते, तर 2 वर्षांनी त्या गावाची लोकसंख्या किती होईल? किती वर्षांनी विचारलं आहे तर 2 वर्षांनी विचारलं, म्हणजे पहिले किती होती तर 5000 होती, आता ती 10% वाढते बोलले, वाढते याचा अर्थ काय तर 100 अधिक आर छेद 100, म्हणजे आर किती आहे तर 10, म्हणजे किती 110 छेद 100, बरोबर आहे. आता ही पहिल्या वर्षी वाढली, मग दुसऱ्या वर्षी परत 10% वाढणार, म्हणजे काय तर ही पूर्ण संख्येला परत 10% वाढवायची, म्हणजे काय तर 110 छेद 100. ठीक आहे, आता करा गुणाकार, काय जाईल, हा 0 जाईल, हा 0 जाईल, हा 0 जाईल, हा 0 जाईल, आणि हे 2 शून्य इथले इथले जातील. ठीक आहे, म्हणजे काय होणार तर 50 गुणिले 11 गुणिले 11. ठीक आहे, 11चा वर्ग काय तो 121 गुणिले काय तर 50, हा 0 जसाच्या तसा, आणि 5 ह्याला गुणा, 5 एके 5, 5 दोन्ही 10, एकाला 5 एके 5 न 1 6, म्हणजे काय येणार उत्तर तुमचं तर 60 50. समजलं कसं काढायचं? चला पुढे. आता इथे काय त्यांनी सांगितलं आहे, एक संख्येला 12ने गुणण्याऐवजी चुकून 21ने गुणले तर गुणाकार मूळ गुणाकारापेक्षा 108ने जास्त आला, तर ती संख्या कुठली? आता समजा ती संख्या आपण x घेऊया, तिला 12ने गुणण्याऐवजी कशाने गुणले तर 21ने गुणले, बरोबर आहे. तर गुणाकार मूळ गुणाकारापेक्षा 108 नाही, मूळ गुणाकार काय आहे तर x गुणिले 12 हा गुणाकार आहे. ठीक आहे, आणि त्यांचा फरक काय सांगितला आहे तर 108. ठीक आहे, हे किती झाले 21x वजा काय होणार हे 12x बरोबर काय तर 108, म्हणजे किती होणार तर 9x बरोबर 108. आता 9ने ह्याला भाग द्या, 9 एके 9 आणि 9 दुने 18, म्हणजे किती उत्तर येणार तर x बरोबर तर 12 होणार. तर ती संख्या कुठली तर 12. चला पुढे. आता इथे काय दिलं आहे, दोन क्रमगत संख्यांचा गुणाकार 288 आहे, तर त्यापैकी मोठ्या संख्येचा वर्ग किती? ठीक आहे, आता आपण एक समसंख्या x घेऊया, मग पुढची कुठली होणार तर x अधिक 2, 2 ने वाढते ना. आता ह्यांचा गुणाकार सांगितलाय काय आहे तर 288. ठीक आहे, आता आपण करूया x चा काय होणार इथे तर वर्ग होणार, अधिक काय होणार तर 2x होणार, बरोबर काय तर 288. आता हे 288 ह्या साईडला घ्या, x वर्ग अधिक 2x वजा 288, ठीक आहे, बरोबर 0. आता ह्या 288ची आपल्याला अशी फोड करायची आहे की त्यांची वजाबाकी किंवा अधिक हे 2x आले पाहिजे, 2 आले पाहिजे. ठीक आहे, तर कशा काढायच्या त्या दोन संख्या बघा आता इथे. ठीक आहे, काय दिले आपल्याला तर 288 आहे. ठीक आहे, आता आपल्याला 8ने भाग द्यायचा आहे. ठीक आहे, द्या भाग, 8 trik 24 आणि 8 सक 48, म्हणजे किती आलं तर 36. आता ह्याला 2ने भाग द्या, किती होणार तर 18 दुने 36 असतात. पुढे कसं द्यायचा तर परत आपण दोनाचाच देऊया, काय बे नवा 18. ठीक आहे, पुढे कसं लागेल तर 3 trik 9 आणि इकडे काय लागेल तर 3 एके 3. ठीक आहे, आता आपला फरक किती आहे तर फक्त दोनाचा आहे. याचा अर्थ काय असणार तर दोन संख्या ज्या आहेत ते एकमेकात जवळच्याच असणार आहेत. ठीक आहे, म्हणजे दोन संख्या मागे पुढे असणार आहेत. मग काय करायचं, मोठी संख्या घ्यायची आणि ह्याच्यातली लहान संख्या उचलायची. काय आहे तर 2 आहे. मग 8 दोन्ही किती होणार तर 16 होणार. ठीक आहे ना. ह्या पुढच्या राहिल्यात किती, 3 त्रिक 9 आणि 9 दुने 18. बघा ह्यांच्या दोघांमधला फरक किती आहे तर दोनाचा आहे. म्हणजे आपल्याला भेटल्या तर दोन संख्या तर भेटल्या. आता त्यांचं चिन्ह काय येणार तर वजा इथे अधिक आहे 2च्या पुढे, पण म्हणून आपल्याला अधिक पाहिजे तर 18च्या पुढे काय येणार, अधिक येणार आणि 16च्या पुढे काय येणार तर वजा येणार. तर बघा एक्सचा वर्ग अधिक 18चा एक्स वजा 16 एक्स वजा 288 बरोबर 0. आता इथनं काय निघणार बाहेर तर एक्स निघणार, म्हणजे काय राहणार तर एक्स अधिक 18 वजा 16 इथनं बाहेर निघणार. मग काय राहणार मध्ये तर एक्स अधिक इथे अधिक होणार का तर हे ब्रॅकेटच्या मध्ये जाणार म्हणजे कंसाच्या मध्ये जाणार, बरोबर आहे. म्हणजे काय होणार इथे तर 18 बरोबर 0. म्हणजे काय होणार तर एक्स वजा 16 एका कंसामध्ये आणि दुसऱ्या कंसामध्ये एक्स अधिक 18 बरोबर 0. आता ह्याची किंमत जर गेली तर तुम्हाला एक्सच्या बरोबर काय भेटेल तर वजा 18 भेटेल. वजा 18 आपल्याला घ्यायचे नाही, ठीक आहे. इकडे काय येणार एक्स बरोबर 16 येणार आहे. ठीक आहे, म्हणजे मोठी संख्या काय येणार, ही मोठी संख्या आहे आपली, म्हणजे काय होणार मोठी संख्या तर 18 आणि 18चा वर्ग काय तो तर 324 आहे. उत्तर आहे. चला पुढे. आता इथे काय सांगितलंय, तीन संख्या 3, 4 आणि 5 ह्या प्रमाणात असून त्यांच्या वर्गांची बेरीज 4050 आहे, तर त्यापैकी सर्वात मोठी संख्या कुठली. ठीक आहे, आता त्या संख्या समजा ए, बी आणि सी असतील, बरोबर आहे. काय प्रमाण आहे त्यांचं 3, 4 आणि 5 ह्या प्रमाणात आहे. ठीक आहे, आता त्यांच्या वर्गाची बेरीज सांगितलं 4050 आहे. ठीक आहे, म्हणजे काय करायचं आपण तर ह्यांचा वर्ग घ्यायचा. ह्यांचा वर्ग काय येणार 3 त्रिक 9, ह्यांचा वर्ग काय येणार 16 आणि ह्याचा वर्ग काय येणार तर 25. आता इथे बघा काय दिलं, तीन संख्या 3, 4 व 5 या प्रमाणात असून त्यांच्या वर्गाची बेरीज 4050 आहे, तर त्यापैकी मोठी संख्या कुठली. ठीक आहे, आता काय दिलंय आपण त्या संख्या ए, बी, सी घेऊया. ठीक आहे, काय दिलंय कुठल्या प्रमाणात आहे 3, 4 आणि 5. ठीक आहे, आता त्या संख्या आपण 3x, 4x आणि 5x घेऊया. ठीक आहे, आता आपल्याला पुढे काय सांगितलं त्यांच्या वर्गाची बेरीज. याचा वर्ग काय येणार 3 त्रिक 9, 9x square, ह्याच्या काय येणार तर 4 चौक 16, 16x चा वर्ग, इथे काय येणार तर 25x चा वर्ग. ठीक आहे, आता ह्यांची बेरीज काय सांगितलं आहे किती येते तर 4050 येते. करा बेरीज, किती येते बेरीज, ह्यांची बेरीज केली तुम्हाला 50 येणार, तर 50x चा वर्ग बरोबर 40 50. आता हा 0 गेला, हा 0 गेला, 5ने ह्याला भाग द्या, 5 8 40 आणि 5 एके 5, म्हणजे x चा वर्ग बरोबर काय आलं तर 81, म्हणजे x बरोबर काय आलं तर 9. आता पुढे काय सांगितलं त्याने तर सर्वात मोठी संख्या कुठली, सर्वात मोठी संख्या कुठली घेतली आपण तर 5x, म्हणजे काय होणार 9 5 45, याचा अर्थ उत्तर काय तर 45. समजलं? चला पुढे.
आता हा प्रश्न बघा, मी तुम्हाला मागे पण बोललो होतो, हा प्रश्न प्रत्येक पेपरमध्ये आहे, तर हा प्रश्न तुमचा फिक्स मार्क आहे, हे करूनच जायचे. ठीक आहे, तर बघा काय असते सूत्र आपलं, तर व्यक्ती गुणिले दिवस, ठीक आहे, छेद काय असते तर काम असते. आता व्यक्ती किती आहेत तर 12 आहेत आणि काम किती दिवस करतात तर 12 दिवस करतात आणि काम किती आहे तर एक काम आहे, बरोबर आहे. आणि ते सेम काम 8 मजूर किती दिवसात करणार हे विचारले आपल्याला. ठीक आहे, एक दिवसात करतील असं पकडूया आपण, म्हणजे काय तर हे एकच काम आहे. आता करा, 4 दुने 8, 4 trik 12, बेकम बे बेसक 12, म्हणजे कधी 6 trik 18, म्हणजे एक्स बरोबर किती दिवस लागणार त्याला तर 18 दिवस लागणार त्या 8 मजुरांना. ठीक आहे, आहे उत्तर आहे. चला पुढे. आता अशा गणितामध्ये बघा 8, 8 आणि 8 ह्या तिघांचा गुणाकार आहे, म्हणजे 8चा वर्ग काय तो तर 512 येतो, पण उत्तरामध्ये पण त्यांनी 512 दिले आहे सगळ्या ठिकाणी, फक्त आपल्याला पॉईंट कुठल्या ह्याच्यानंतर ठेवायचा आहे ते विचारलंय. आता इथे मोजा, इथे किती घरं आहेत तर 3 आहेत, इथे किती आहेत तर 2 आहेत आणि इथे किती आहे तर 1 आहे, म्हणजे 3 2 5 आणि 1 6, 6 घरानंतर पॉईंट द्यायचा आहे, म्हणजे हे एक घर झालं 2 3 4 5 आणि 6, म्हणजे पॉईंट इथे हे कुठे येणार तर इथे येणार. ठीक आहे, आहे उत्तर, तर हे बघा आहे. चला पुढे. आता त्यांनी इथे काय सांगितलं आहे, जर 18 सायकलीची किंमत 31,950 रुपये तर अशा 7 सायकलींची किंमत किती? तर सोपं आहे, 18 सायकलीची किंमत किती दिली आहे तर 31,950. ठीक आहे, एका सायकलीची किती येणार तर 31,950 छेद 18, बरोबर आहे. तर अशा 7 सायकलीची विचारलं आहे, गुणाकार करा 7ने, म्हणजे काय भेटणार तुम्हाला, तर कसा लागणार भाग, तर 9चा लागेल बघा, 9चा कसा लागेल, कशावरनं ठरवलं तर प्रत्येक अंकांची बेरीज घ्या वरच्यांच्या, 9ने भाग जातो त्याला 5 आणि 10 10 आणि 5 15 आणि 3 18, 9 18ला 9ने भाग जातो, याचा अर्थ 9ने पूर्ण संख्येला भाग जातो. तर घ्या 9 दुने 18, 9 1 9, 9 9 trik 27. ठीक आहे, म्हणजे किती आले तर 4 आले, 9 5 45 आणि परत 5 म्हणजे 9 5 45 आणि 0. ठीक आहे, तर परत बघा ह्या 2चा भाग लागतोय, 1 बे बे 7 14 आणि परत 1 आला बे 7 14 आणि बे पंचन 10, म्हणजे 1775 गुणिले 7 येते. ठीक आहे, आता करा 7 5 35 आणि हे 3, 7 7 7 49 आणि 3 52, हे आले 5 आणि 7 7 49 आणि 49 न 5 54 आणि वरचे आले 5, 7 1 7 आणि 7 5 12, म्हणजे 12,424 रुपये ही त्याची किंमत आहे. ठीक आहे, चला पुढे. आता इथे काय दिले त्यांनी, 70 व 105 या दोन संख्यांचा लसावी 210 आहे, तर त्यांचा मसावी किती? आता एक सूत्र लक्षात ठेवा, दोन संख्येचा गुणाकार बरोबर काय असतो तर लसावी गुणिले मसावी. ठीक आहे, आता दोन संख्या कुठल्या आहेत तर 70 आहेत, 70 गुणिले 105 आहे, बरोबर आहे. लसावी काय दिला आहे तर 210 दिला त्यांचा, तर मसावी आपल्याला काढायची आहे. आहे सोपं, झालं सोपं आता, तर करा. हा 0 जाणार, हा 0 जाणार, 7 trik 21, हा 3 आणि ह्याला भाग द्यावा, 3 trik 9 आणि 3 5 15, म्हणजे काय येणार मसावी तर 35 येणार आहे. आहे. चला पुढे. आता इथे काय सांगितलं आहे तर एका व्यवहारात झालेला रुपये 7200 नफा ABC यांना अनुक्रमे 2:3 3:4 या प्रमाणात वाटल्यास बीचा वाटा किती. आता काय आहे त्यांचं प्रमाण 2:3 आणि 3:4, हा कोणाचा आहे तर ए बी आणि सी. बीचा वाटा किती आहे तर 3 आहे आणि तर टोटल किती होणार 4 न 3 7 8 9 9 आणि ह्याला कितीने गुणायचं तर 7200ने गुणायचं, का तर आपला 7200चा नफा आहे तो त्याला वाटायचा आहे. ठीक आहे, तर 9 8 72 आणि वरचे 0 0, 8 trik 24 आणि वरचे 2 राहिलेले 0, म्हणजे किती होणार तर 2400 रुपये त्याचा भाग होणार. ठीक आहे, चला आता इथे विचारलं 30 सेकंदाचे 4 मिनिटाचे गुणोत्तर किती. आता 1 मिनिट म्हणजे किती असतात सेकंद तर 60 सेकंद असतात. ठीक आहे, तर 4 मिनिटामध्ये किती असणार 6 चौक 24 म्हणजे किती होणार तर 240 सेकंद असणार. आता विचारलं 30 सेकंदाशी विचारलंय, मग 30 छेद 240, हे 0 गेलं हे 0 गेलं, 3 1 3, 3 8 24, म्हणजे काय होणार तर 1 8. समजलं? चला पुढे. आता इथे सांगितलं एका संख्येला 6ने भागल्यास बाकी 4 उरते. देऊन बघा 6ने भागायला, 6 6 36, बाकी किती राहील तर 2 राहील. इथे द्या 6 6 36, 1 राहील बाकी. इथे द्या 6 6 36, बाकी किती राहील 4 राहील, म्हणजे आपल्या जवळ आहे उत्तराच्या. आता ह्याला बघा 6 6 36 6 7 42, म्हणजे बाकी किती उरते तर 5 उरते. याचा अर्थ एकच पॉसिबल आहे, म्हणजे काय तर सी हे उत्तर आहे. ठीक आहे, समजलं? चला पुढे. आता इथे बघा काय सांगितलं, जान्हवी व तिच्या आईच्या आजच्या वयाची बेरीज 64 वर्ष असून त्या दोघींच्या वयातील फरक 30 वर्ष आहे, तर जान्हवीचे आजचे वय किती. आता जान्हवीचं वय आपण घेऊया वाय वर्ष आणि त्याच्या आईचं घेऊया एक्स वर्ष. ठीक आहे, आता दोघांच्या वयाची बेरीज काय दिली आहे तर 64 दिले, एक्स अधिक वाय काय होणार तर 64, आणि दोघींच्या वयातला फरक किती दिला आहे म्हणजे आई आणि जान्हवीच्या किती दिला आहे 30 दिलाय. तर काढूया आपण. तर कोणाचं वय काढायचं आहे तर वाय काढायचं आहे, म्हणजे जान्हवीचं वय काढायचं आहे. तर आपण काय करूया इथे वजाबाकी करूया, म्हणजे हे 2 अधिक होतील आणि हे 2 जातील. ठीक आहे, काय होणार तर 2 वाय, 64 वजा 30 किती होणार तर हे 4 आणि हे 3, म्हणजे वाय बरोबर काय होणार तर 17, म्हणजे तिचं वय काय होणार तर 17. समजलं? चला पुढे.
आता इथे काय विचारलं आहे, 3 व्यक्तीच्या वयांची सरासरी 24 असून त्याच्या वयाचे गुणोत्तर 2:3 3:7 आहे, तर त्यापैकी सर्वात लहान व्यक्तीचे वय किती? काय आहे गुणोत्तर? 2:3 आणि 3:7 दिला. लहान व्यक्ती कोण आहे? ही आहे. ठीक आहे, आणि त्यांचं काय सांगितलं आहे तर वयाची सरासरी किती व्यक्ती आहेत? 3 आहेत आणि टोटल सरासरी किती आहे? 24, म्हणजे टोटल वय किती होणार तर 72. आता हे 72 टोटल वय आहे. आता ह्याच्यावरनं आपल्याला दोनाचं विचारलं, म्हणजे लहान वयाच्या व्यक्तीचं विचारलं, म्हणजे 2 छेद काय होणार तर 7 अधिक 3 म्हणजे 10, 10 आणि 2 12, इकडे 12 येणार. ठीक आहे, आता लावा भाग, 12 एके 12, 12 सक 72 म्हणजे काय तर 6 दुने 12 वर्ष. ठीक आहे, आलं समजलं कसं करायचं? तर चला पुढे मरून दे. आता इथे बघा काय दिलंय, 25च्या पाढ्यातील पहिल्या 9 संख्यांची बेरीज किती? ठीक आहे, आता काय असते सूत्र एकाच पटीत वाढणाऱ्या नैसर्गिक संख्यांच्या बेरजेचं? बेरीज किंवा सम बरोबर काय तर n/2 कंसामध्ये काय तर पहिली संख्या आणि शेवटची संख्या. ठीक आहे, तर इथे n किती आहे, टोटल संख्या किती सांगितलं आपल्या बेरीज तर 9 आहे, म्हणजे काय होणार तर 9/2. आता पहिली संख्या कुठली येणार तर 25 येणार आणि शेवटची संख्या कुठली येणार तर 25 नवा करा, किती होणार तर 225, म्हणजे काय होणार तर हे 250 होणार. म्हणजे काय होणार तर 9/2 म्हणजे काय होणार बे के बे, बे दुने 4 ना बे पंचन 10, म्हणजे किती होणार 125 गुणिले 9 केले तर 1125 आहे उत्तर आहे. आता इथे काय विचारलं बघा, 1200चे 15% म्हणजे काय करणार 1200 गुणिले 1500 100% आहेत, म्हणजे 2 0 घालवा, हे 2 0 घालवा, 12 पंचन 60 आणि 12 एके 12 आणि 6 18, काय होणार उत्तर तर 180. चला पुढे, आता इथे बघा काय विचारलं, एक वस्तू 900 रुपयास विकल्याने 150 रुपये नफा होता तर शेकडा नफा किती? आता विक्री किंमत किती आहे तर 900 आहे, नफा किती झाला आहे तर 150, म्हणजे आपल्याला काय भेटणार यांचे वजाबाकी केल्यावर तर त्याची खरेदी किंमत भेटणार. किती होणार खरेदी किंमत तर 750. आणि पुढे काय सांगितलं आपल्याला तर शेकडा नफा किती, म्हणजे टक्के नफा कसा काढतात तर नेहमी खरेदी किमतीवर काढतात, टक्के तोटा असून दे किंवा टक्के नफा असून दे, नेहमी खरेदी किमतीवर काढतात. ठीक आहे, खरेदी किंमत काय आहे तर 750 आहे आणि नफा किती झाला आहे तर 150 झाला आहे, गुणिले काय करा तर 100 टक्केवारी काढायची म्हणून. ठीक आहे, हे 2 0 गेले, हे 2 0 गेले, 15 एके 15, 15 पाची 75 आणि हे 5 दुने 10 आणि हे किती होणार तर 20 होणार. ठीक आहे, म्हणजे काय आला टक्केवारीत नफा तर 20 आला. ठीक आहे, समजलं? चला पुढे. आता इथे बघा काय सांगितलं, दसा दशे 10% दराने म्हणजे काय आला तुमचा 8% दर दिलाय. ठीक आहे, किती दिलाय 10 दिलाय. 5000 रुपये मुद्दलाची सरळ व्याजाने रुपये 7250 रास होण्यास किती वर्ष लागतील? तर दिलाय काय मुद्दल म्हणजे काय तर पी घ्यायचा असतो. ठीक आहे, मुद्दल म्हणजे पी. ठीक आहे, म्हणजे 5000 रुपये सरळ व्याज रुपयाने रास सांगितलं, रास म्हणजे काय तर अमाऊंट किती होणार 7250 रुपये. आणि विचारलं आपल्याला टाइम काढायला, म्हणजे किती वर्षाने ते हे होणार, टाइम काढायला सांगितलंय.
मग सूत्र काय असते तर पी बरोबर ए छेद 100 अधिक RT गुणिले 100. ठीक आहे. आता पी किती आहे तर 5000 दिला, म्हणजे मुद्दल किती आहे तर 5000 आहे. अमाऊंट किती दिला आहे तर 7250 आहे. छेदात काय तर 100 अधिक आर किती आहे तर 10 आहे, म्हणजे 10 टी आहे. ठीक आहे, 10 टी गुणिले 100. आता घालवा, हे 2 0 गेले, हे 2 0 गेले. ठीक आहे, हा एक 0 गेला, हा एक 0 गेला. आता 5ने 1 भाग लागेल बघा, 5 एके 5, तर 5 एके 5, 2 5 चोक 20 आणि 2 5 5 25, म्हणजे 145 आले. आता हे तिकडे घालवा, म्हणजे काय होणार तर 100 अधिक 10 टी बरोबर 145. आता 100 तिथे गेल्यावर वजा होणार, म्हणजे किती राहणार तर 45 राहणार, आणि इथे काय राहणार तर 10 टी राहणार. म्हणजे हा 10 इथे गेल्यावर काय होणार, टी बरोबर ते 4.5, म्हणजे 4.5 वर्ष लागणार. ठीक आहे. आणि अजून एक दुसरं सूत्र कुठलं आहे आपलं तर हे सरळ व्याजाचं. सरळ व्याज बरोबर काय असते तर मुद्दल गुणिले दर गुणिले टाइम. ठीक आहे, म्हणजे काय तर पी गुणिले आर गुणिले टी, प्रिन्सिपल गुणिले रेट गुणिले टाइम. ठीक आहे, छेद काय तर 100. पण इथे आपल्याला सरळ व्याज माहितीच नाही मिळत, तर सरळ व्याज कसं काढायचं तर अमाऊंट म्हणजेच रास वजा काय करायचं तर प्रिन्सिपल म्हणजे काय तर मुद्दल वजा केली तर तुम्हाला काय भेटून जाईल तर सरळ व्याज भेटून जाईल. ठीक आहे, हे सरळ व्याज काढायचं, त्यांची वजाबाकी करून किती येणार तर 7250 वजा 5000 तर 2250, म्हणजे 2250 रुपये येथे येतील. ठीक आहे, तर ह्याने सुद्धा तुम्ही करू शकतात, असं सुद्धा करू शकतात आणि हे सूत्र सुद्धा वापरू शकता. ठीक आहे, तर चला पुढे. आता इथे काय सांगितलं आहे तर प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा. आता इथे बघा त्याने काय केलं, 3 सक 18 नाही केलं मिळत ह्याने, कारण 5 सक 30 इकडे 30 मिळतच नाही ऑप्शनमध्ये. मग त्याने काय केलं आहे तर 3चा वर्ग घेतला आहे. ठीक आहे, 3चा वर्ग किती 9 आणि गुणिले 9 दुने 18 असं केलं. आता इथे बघूया, 5 5 25, 5चा वर्ग. ठीक आहे, गुणिले काय करायचं तर 2, तर 25 दुने 50, म्हणजे 50 आहे ऑप्शनमध्ये तर आहे, असं करायचं. ठीक आहे, समजलं. चला आता त्यांनी इथे बघा काय दिलं, 1996ची सुरुवात सोमवारने झाली असेल तर 1999ची सुरुवात कोणत्या वाराने झाली असेल. आता त्यांनी सांगितलं 1 जानेवारी 1996, हे तिने इनडायरेक्टली सांगितलंय का तर सुरुवात सांगितलंय म्हणून. ठीक आहे, तर कोणता वार येतो तर सोमवार येतो. ठीक आहे, तर 1 जानेवारी 1999ला कुठला वार येईल तर हे त्यांनी आपल्याला विचारलंय. आता ह्याच्यामध्ये टोटल किती वर्ष आहेत 96 ते 99 मध्ये तर 3 वर्ष आहेत, म्हणजे अधिक दिवस किती येणार तर 3 अधिक दिवस येणार. आता लीप वर्ष आहे का बघा, तर हो आहे, हे 1996 हे लीप वर्ष आहे, ह्याला 4ने भाग जातो. ठीक आहे, पूर्ण म्हणजे हे लीप वर्ष आहे. तर ह्याचं पकडणार का हे लीप वर्ष तुम्ही, तर पकडणार, कारण हे जानेवारीपासून सुरुवात होते, म्हणजे फेब्रुवारीला आपला तो एक्स्ट्रा दिवस असतो, म्हणजे काय तर त्याचा एक एक्स्ट्रा दिवस घ्या. ठीक आहे, किती आले तर 4 आले, ह्याला 7ने भागा, हे बाकी किती राहणार तर 4 7 0 0 म्हणजे 4 बाकी राहणार. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे तर सोमवारच्या पुढे 4 दिवस जायचं आहे. तर कुठला वार येणार तर मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार. समजलं, म्हणजे उत्तर काय येणार तुमचं तर शुक्रवार. चला पुढे.
आता इथे बघा काय सांगितलंय, मधू दिलीपपेक्षा 12 वर्षाने लहान आहे, तर 6 वर्षानंतर त्यांच्या वयातील फरक किती होईल? आता आपण काय करूया, कोण लहान आहे तर मधू लहान आहे, मग दिलीपचं वय काय घेऊया तर एक्स घेऊया. ठीक आहे, मधूचं वय काय येणार मग तर एक्स वजा 12. ठीक आहे, आता पुढे काय सांगितलंय तर 6 वर्षानंतर त्यांच्या वयातील फरक किती होईल? तर इथे 6 ॲड करा, इथे 6 ॲड करा आणि मग फरक घेऊया. मोठा कोण आहे पण तर दिलीप आहे, मग दिलीप वजा मधू करायचं आहे. ठीक आहे, म्हणजे काय तर एक्स अधिक 6 वजा काय करायचं आहे, हे किती होणार तर एक्स वजा 12 अधिक 6 हे होणार, बरोबर आहे. म्हणजेच पुढे काय होणार तर एक्स अधिक 6 वजा हे किती होणार तर एक्स वजा 6 होणार, हे कंसात होणार. आता बघा कंसाच्या बाहेर आल्यावर काय होणार, एक्स अधिक 6 वजा एक्स अधिक 6 हे जाणार, म्हणजे काय होणार 6 अधिक 6 तर 12, म्हणजे 12 वर्ष हे उत्तर येईल तुमचं. ठीक आहे, त्यांच्या वयातील फरक. चला पुढे, प्रदीप, अशोक, सुधीर व दीपक कॅरम खेळत आहेत. ठीक आहे, म्हणजे आपण पहिल्यांदा कॅरम आखूया. ठीक आहे, आता ते कॅरमचे प्लेअर कुठे बघतात तर मध्ये बघत असतात. ठीक आहे, चारही प्लेअर. पुढे काय सांगितलं आहे तर प्रदीप व सुधीर एकमेकाचे भिडू आहेत. आता हा प्रदीप घेऊया आणि हा सुधीर घेऊया, ते एकमेकाचे भिडू आहेत. ठीक आहे, सुधीरच्या डावीकडे अशोक बसलाय, सुधीर इथे बघतोय आणि डावीकडे कुठे तर इथे अशोक बसलाय. जर दीपकचे तोंड पूर्वेला असेल तर हा दीपक असणार आहे. ठीक आहे, तर त्याने सांगितलं दीपकचे तोंड पूर्वेला आहे, म्हणजे ही खालची दिशा कुठली झाली तर पूर्व झाली, म्हणजे ही कुठली झाली तर पश्चिम झाली. त्याने पुढे काय विचारलं आहे तर उत्तरेला कोणाचे तोंड आहे, म्हणजे आपल्याला उत्तर दिशा काढायची आहे. तर ही उत्तर आहे आणि ही दक्षिण असते ना. तर आता कोण आहे उत्तरेला, कोण बघतोय तर हा बघतोय बघा उत्तर साईडला, म्हणजे उत्तरेला कोणाचं तोंड आहे तर प्रदीपचं आहे. समजलं? चला तर अशा प्रकारे आपण मुंबई चालकचं विश्लेषण संपवलेलं आहे. आता उद्या आपल्याला जो मोस्ट अवेटेड जो स्टुडंटने डिमांड केला होता भंडारा जिल्हा, त्याचा आपण करूया. ठीक आहे, तर चला thank you. Share, like आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.